आता मला काही जणांच्या कमेंट आले की म्हणे ताई तुम्ही ब्लॉग व्हिडिओ करत जावा. आता ते व्हिडिओ करायला काहीच हरकत नाही, पण कसं आहे ना, आता संसार म्हटलं की नवरा बायकोचे वाद, तंटे, भांडण हे आलंच आणि ते भांडण सोशल मीडियावर दाखवायला मला आवडणार नाही. कारण संसार म्हटलं की एक गाडा असतो आणि ते गाडीला जी दोन चाकं ते म्हणजे नवरा बायको असतात. आता कधी एक चाक कुरकुर करणार, कधी दुसरं चाक कुरकुर करणार, पण ती गाडी तशीच रिटीत जाणे ह्याला संसार म्हणतात. पण आपण सोशल मीडियावर दाखवायचं की आज माझ्या नवऱ्यानं असं केलं, माझ्या नवऱ्यानं भांडला, माझा नवरा मला ही म्हणला, सगळं सोशल मीडियावर येलीस तर करायचं आणि 2 दिवसात गोड राहायचं. अहो नवरा बायकोचं भांडण कुणी सोडवलं काय म्हणतात ना, पावसानं झोडपलं नवऱ्यानं मारलं, काही फरक नसतो. मग उगाचच ते सोशल मीडियावर दाखवायचं, परत नवरा बायको गोड बोलायलेलं दाखवायचं परत. आणि कसं आहे मला पण माहिती आहे तशा व्हिडिओला लाईक कमेंट भरपूर येतात, त्यानं प्रसिद्धीही भरपूर मिळेल, पण अशी प्रसिद्धी काय कामाची आहे? उद्या मेल्यावर सगळं ठेवूनच जायचंय. 4 दिवस जे आपल्या नवरा बायकोचं आहे त्याचा येल विस्तार सगळीकडं करायला. अहो साधं घरात भांडण झालं आणि शेजाऱ्यानं ऐकलं तर अपमान वाटतो परत तोंड दाखवायला की अरे आमच्या नवरा बायकोचं भांडण झालेलं त्यांनी ऐकलं, नवऱ्यानं मारलेलं बघितलं किंवा नवऱ्यानं शिवीगाळ केलेली बघितली, ही अपमान वाटतो. आणि ते सगळं सोशल मीडियावर दाखवायचं, पुन्हा सोशल मीडियावर घाण कमेंट यायला म्हणून परत कमेंट करणाऱ्या लोकांना शिवीगाळ करायचं, हे काय मला जमणार नाही. त्यामुळं मी असे व्हिडिओ करत नाही ना. आता थोडं पुढच्या भागात सांगते आणखी.